नमस्कार, मी अंतरा. स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. उन्हाळा सुरू झाला की कैऱ्या सगळीकडे दिसायला लागतात आणि कैरी म्हटलं की आंब्याची डाळ तर आलीच. आंब्याची डाळ ही चैत्रातल्या हळदी कुंकवाला बनवली जाते. कैरी घातल्याशिवाय आंब्याची डाळ ही अगदी अपूर्ण आहे. ही आंब्याची डाळ खूप छान लागते आणि अगदी झटपट होणारी आहे. तर हीच आंब्याची डाळ बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
तर आज आपण बघणार आहोत आंब्याची डाळ. तर त्यासाठी आपण इथे पाव किलो ही चण्याची डाळ पाच ते सहा तास भिजत टाकली होती. हे बघा, मस्त अशी आपली छान अशी डाळ भिजलेली आहे. तर आता आपण आंब्याची डाळ करायला घेऊया. आंब्याची डाळ ही खूप छान लागते आणि उन्हाळा सुरू झाला की कैऱ्या यायला लागतात आणि आंब्याच्या डाळीला कैरी ही खूपच महत्त्वाची आहे. तर आता आपण आंब्याची डाळ बनवायला सुरुवात करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण ही जी भिजलेली चणा डाळ आहे ती आपण आता घालून घेणार आहोत. आपल्याला ही थोडी थोडी घालायची आहे, एकदम घालायची नाही आहे. जर तुम्ही एकदम घातली तर याची पेस्ट होईल. तर आता आपल्याला ही अशी थोडी भरडसर करायची आहे. तर स्लो बन स्लो बन करत आपल्याला ही भरड भरडसर वाटून घ्यायची. आपल्याला इथे पाणी घालायचं नाही आहे.
हे बघा, आपली डाळ इथे छान अशी भरडसर वाटून झालेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, आपल्याला अशी भरडसर वाटायची, अगदी पेस्ट नाही करायचे, कारण ही जी आंब्याची डाळ असते ही अशी थोडीशी भरडसर असते, अगदी फाईन पेस्ट नसते. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला अशी भरडसर अशी वाटून घ्यायचे. आपण असं स्लो बन स्लो बन करत केलं होतं, त्यामुळे आपली अशी छान अशी भरडसर डाळ ही झालेली आहे. एकदम जर तुम्ही फास्टमध्ये फिरवलं तर तुमची डाळ ही एकदम पेस्ट होऊन जाईल आणि वाटताना आपण कुठेही पाणी घातलं नव्हतं, जसा डाळीचा ओलावा होता त्यानुसारच आपण डाळ ही वाटलेली आहे. आणि जेव्हा आपण डाळ वाटतो तेव्हा एकदम वाटायला घेऊ नका. भरपूर जर तुम्ही डाळ ही भांड्यात टाकली तर जी खालची डाळ वाटली जाते ती एकदम पेस्ट होते आणि वरची डाळ ही तशीच राहते. त्यामुळे थोडीशी डाळ घेऊन ही आपण वाटून घेतलेली आहे. तर आता अशीच मी बाकीची डाळसुद्धा वाटून घेते. तर आता आपली डाळ ही सगळी वाटून झालेली आहे. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. यामध्ये आता आपण ही जी वाटलेली डाळ आहे ही आपण काढून घेणार आहोत. तर आता आपली इथे डाळ पूर्ण काढून झालेली आहे.
यामध्ये आपल्याला आता घालायचं आहे एक महत्त्वाचं इन्ग्रेडियंट, ते म्हणजे कैरी. तर आता आपण इथे घेतली आहे एक कैरी. कैरी आंब्याची डाळ म्हटलं की कैरी ही आलीच पाहिजे, कारण कैरीशिवाय आंब्याच्या डाळीला अजिबात चव नाही. तर इथे मी एक बऱ्यापैकी अशी मोठी कैरी घेतलेली आहे. जर तुमच्याकडे अगदी छोटूशा असतील तर तुम्ही दोन घेऊ शकता, पण इथे माझ्याकडे जरा मोठी आहे म्हणजे मध्यम आहे म्हणून मी इथे एक पूर्ण कैरी घेतलेली आहे. तर आता आपण ही पूर्ण सोलून घ्यायची. इथे मी कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे, कारण या कैरीला चीक असतो, त्यामुळे स्वच्छ धुवून आपल्याला पुसून घ्यायचे. तर आता आपण ही कैरी सोलून घेऊया. बघा, कैरीचा रंगसुद्धा खूप छान आहे. अशी जर कैरी असेल तर आंब्याच्या डाळीला खूप छान चव येते. आणि आंब्याच्या डाळीमध्ये कैरी ही थोडी जास्तच घालतात, कारण आंबटपणा जो असतो तो कैरीमुळेच येतो आणि त्यामुळेच आंब्याच्या डाळीला हा खूप छान स्वाद येतो. पण जर तुम्हाला कैरी आवडत नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा घालू शकता, पण कैरीची जी चव आहे ती लिंबाच्या रसाने खूप कमी येते. हे बघा, आपली छान अशी कैरी सोलून झालेली आहे. आता आपण कैरी ही किसून घेऊया. हे बघा, आपली इथे छान अशी कैरी किसून झालेली आहे. पण इथे जो बाठा काढलाय तो घ्यायचा नाहीये. या बाठ्याचा उपयोग तुम्ही आमटीमध्ये सुद्धा करू शकता. जर तुम्ही आमटी करत असाल आणि त्याच्यामध्ये हा कैरीचा बाठा जर तुम्ही टाकलात तर तुमच्या डाळीला म्हणजेच आमटीला खूप छान चव येईल. आपण याचा वापर हा अशा प्रकारे करू शकतो. मस्त चव येते आमटीला सुद्धा याची. तर आता आपण हा बाठा जो आहे हा ठेवून देणार आहोत. तर आता आपण आंब्याची डाळ ही करायला घेऊया. तर आता आपण आंब्याची डाळ बनवायला घेऊया. यासाठी आपण आपल्याला इथे लागणार आहे ही एक किसलेली कैरी. ही आपण इथे पूर्ण घालायचे. थोडासा आंबटपणा येतो या कैरीने डाळीला आणि तो खूपच छान लागतो. यानंतर आपण घालणार आहोत एक कप ओलं खरवडलेलं खोबरं. आंब्याची डाळ म्हटलं की खोबरं हे आलंच पाहिजे आणि कैरी तर आलीच पाहिजे. तर आता आपण इथे ओलं खरवडलेलं खोबरं घातलंय. यानंतर आपण घालणार आहोत तीन हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेल्या. मला इथे थोडंसं तिखट हवंय, कारण ही जी डाळ असते ही आंबट तिखट हलकीशी गोडसर अशी असते, त्यामुळे इथे मी तीन मिरच्या वापरल्या आहेत. पण जर तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर तुम्ही मिरची कमीसुद्धा करू शकता. तर इथे मी या मिरच्या ठेचून घेतल्या आहेत, याने खूप छान स्वाद येतो. दीड टेबलस्पून साखर. इथे तुम्ही साखरेचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता, पण साखरेमुळे याला छान असं आंबट गोड तिखट अशी छान चव येते आणि चवसुद्धा आपली छान बॅलन्स होते. मीठ चवीनुसार.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंब्याच्या डाळीला लागते ती खरमरीत अशी फोडणी. तर आता आपण खरमरीत अशी छान फोडणी करून घेऊया. तर इथे मी फोडणीसाठी पळी तापत ठेवलेली आहे. तर आता आपली पळी चांगली तापलेली आहे. यामध्ये आपण घालणार आहोत साधारणतः तीन ते चार टेबलस्पून तेल. इथे आंब्याच्या डाळीला थोडं तेल हे जास्त लागतं, म्हणजे फोडणी आपली ही छान अशी खरमरीत होते. तर इथे आपण थोडंसं तेल हे जास्त वापरलं आहे, पण जर तुम्हाला कमी हवं असेल तर तुम्ही कमी घातलं तरी चालेल, पण जशी आपल्याला चव हवी आहे तशी येणार नाही, म्हणून आपल्याला इथे थोडंसं तेल हे जास्त वापरावं लागतं, कारण त्या फोडणीवरच तुमची आंब्याची डाळीची चव अवलंबून असते. तर आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत एक टेबलस्पून मोहरी. इथे आपण मोहरी थोडी जास्त घेतली आहे, दोन टीस्पून जिरं. आता आपण गॅस बंद करायचा आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन टीस्पून हळद आणि एक टीस्पून हिंग. इथे हिंग थोडंसं आपण जास्त घेतलंय, कारण त्या हिंगामुळेच आपल्या आंब्याच्या डाळीला खूप छान चव येते. तर आता आपली फोडणी छान खरमरीत झालेली आहे. आता आपण ती डाळीवर घालून घेऊया. तर आता आपण ही फोडणी जी केलेली आहे ही या डाळीवर घालून घेणार आहोत. थोडीशी डाळ आपण याच्यामध्ये घालून घ्यायची, म्हणजे ह्याला जे थोडी फोडणी लागलेली असते ती सुद्धा आपण काढून घ्यायची. तर आता आपल्याला छान हे असं मिक्स करून घ्यायचंय. आंब्याची डाळ खूप छान लागते, एकदम चविष्ट लागते. हा एक कोकणातला पारंपरिक प्रकार आहे. आपली जी फोडणी आहे ती छान अशी खरमरीत झाली पाहिजे, अजिबात जळलेली नाही पाहिजे. चुकून जर तुमची फोडणी जळली तर तुमच्या या आंब्याच्या डाळीला तशी जशी आपल्याला चव हवी तशी येणार नाही. खूप छान लागते ही आंब्याची डाळ. जर तुमची समजा आंब्याची डाळ थोडीफार उरली तर ती नक्की फ्रीजमध्ये ठेवा. बाहेर जर राहिली तर ती उन्हाळ्यामुळे खराब होऊ शकते, कारण आपण ह्याच्यामध्ये खोबरं घालतो आणि कैरी घालतो, त्यामुळे ती खराब होऊ शकते. त्यामुळे आंब्याची डाळ ही ताजीच करा शक्यतो, आणि जर उरली तर फ्रीजमध्ये लगेच भरून ठेवा, मग ती चांगली टिकून राहते. तर आता आपली इथे आंब्याची डाळ ही छान तयार झालेली आहे. जर तुम्हाला काही कमी वाटलं साखर मीठ तर तुम्ही ह्या स्टेजला चव घेऊन घालू शकता. चव घेऊन बघितलेली आहे, माझी परफेक्ट आंब्याची डाळ झालेली आहे. आता आपली आंब्याची डाळ व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा ही खूप महत्त्वाची आहे. तर आता आपण ही मिक्स करून घेणार आहोत. तर आता आपली छान अशी मिक्स करून झालेली आहे. इथे आपण जी कैरी घातले त्यामुळे या आंब्याच्या डाळीला खूप छान स्वाद येतो. कैरी ही थोडी या डाळीमध्ये जास्त घालायची असते, कारण त्या कैरीची चव ह्या डाळीला जास्त छान येते. पण जर तुम्हाला कैरी नको असेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा पिळू शकता. तर आता आपली इथे आंब्याची डाळ ही तयार झालेली आहे.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. ही आंब्याची डाळ खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अगदी सोपी रेसिपी आहे आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.